सर्वात मोठी बातमी. राजकारणात सध्या अनेक घडामोडी घडत आहेत. एकीकडे विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे, तर दुसरीकडे शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर सुनावणी सुरू आहे. आगामी काळात महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडणार आहेत. पुढच्या वर्षी लोकसभेच्या निवडणूक असणार आहेत. या निवडणुका 4 ते 5 महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. त्यानंतर काही महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे प्रत्येक पक्ष कामाला लागले आहेत. अशा परिस्थितीत कार्यकर्ते खुश कसे असतील, कार्यकर्ते आणि पदाधिकारी आनंदाने पक्षासाठी निवडणुकीसाठी कामकाज कसे पाहतील याबाबत रणनीती प्रत्येक पक्षात आखली जात आहे. असं असताना धुळ्यात भाजपमधील मोठी धुसफूस चव्हाट्यावर आली आहे. पक्षांतर्गत दबावाला बळी पडून भाजप धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा अश्विनी पाटील यांनी अखेर स्वखुशीने राजीनामा देत असल्याचे जाहीर केलं आहे. त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपण राजीनामा देत असल्याचं जाहीर केलं. यावेळेस त्यांनी केलेल्या कामाची माहिती पत्रकारांना दिली. 14 महिन्यांच्या कार्यकाळामध्ये आपण चांगले काम केल्याचा दावा अश्विनी पाटील यांनी केला आहे. कमी वयाच्या आणि उच्च शिक्षित अध्यक्ष म्हणून त्यांनी लौकिक मिळवला. मात्र पक्षांतर्गत राजीनामाचा दबाव त्यांच्यावर टाकण्यात आला.